नमस्कार, आज दिनांक 21 ऑक्टोबर 2025. तर आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनासाठी मी तयार होत आहे. दिवाळीमधील लक्ष्मीपूजन म्हणजे एक खास आणि मंगलमय दिवस आणि या दिवशी व्यवस्थित तयार होणं तर बनतंच. लक्ष्मीपूजन करण्यासाठी व्यवस्थित तयार झालो आणि चाललो लक्ष्मीपूजन करण्यासाठी. यावेळीचं लक्ष्मीपूजन मीच करणार होतो. या वर्षीच्या लक्ष्मीपूजनमध्ये बायकोला नैसर्गिक अडचण आल्यामुळे लक्ष्मीपूजेची सर्व तयारी मीच करणार होतो. सगळ्यात आधी तर जिथे लक्ष्मीपूजा करायची होती तिथली जागा ओल्या ओल्या कापडाने स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर स्वच्छ केलेल्या ठिकाणावरती एक पाट ठेवला. त्या पाटावरती एक नवीन कोरा पीस ठेवला, अंतरला आणि त्यानंतर त्यावरती तांदूळ टाकून अष्टक म्हणजे अष्टक कमळ एक तयार केलं आणि त्या कमळावरती लक्ष्मीचा फोटो स्थापन केला. त्यानंतर लक्ष्मीचा फोटो स्थापन केल्यानंतर दोन पानांचा विडा घेतला आणि तो विडा सर्वप्रथम तिथं फोटोसमोर ठेवला आणि त्या फोटोवर तिथे त्या विड्यावरती सर्वात आधी गणपतीची स्थापना करून घेतली. कारण कुठल्या पण पूजेला सर्वात आधी आपण गणपतीची पूजा करतोच आणि लक्ष्मीपूजेमध्ये पण गणपती पूजेची पण खूप महत्त्व आहे. त्यामुळे त्या ठिकाणी एक छोटीशी गणपतीची मूर्ती पण स्थापन केली डाव्या साईडला आणि त्यानंतर उजव्या साईडला कलश स्थापन केला. श्री लक्ष्मीपूजन म्हणजे धन, सुख आणि शांतीचं प्रतीक. लक्ष्मी म्हणजे केवळ संपत्ती नव्हे, ती आहे घरातली सौख्याची देवी, आनंदाची ज्योत आणि प्रेमाचं प्रतीक. या दिवशी संध्याकाळी शुभ मुहूर्तावर पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून पूजन केलं जातं. सोनं, चांदी, पैसे, हिशोबाच्या वह्या हे सर्व लक्ष्मीचं रूप म्हणून समजून पूजलं जातं. सर्वप्रथम गणपती बाप्पाचं पूजन करून मग देवी लक्ष्मीचं आवाहन केलं जातं. ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करत दीप, अगरबत्ती, फुलं आणि नैवेद्य अर्पण केला जातो. शेवटी आरती गाताना घरातला प्रत्येक कोपरा उजळतो आणि त्या प्रकाशात मनातला काळोखही नाहीसा होतो. लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ संपत्तीचं आवाहन नाही, तर आपल्या घरात शांतता, प्रेम आणि एकतेचा प्रकाश पसरवण्याचं प्रतीक आहे. या दिवाळीत आपण सगळ्यांनी देवी लक्ष्मीचं स्वागत करूया, मनापासून, श्रद्धेने आणि आनंदाने.
मी केलेलं हे लक्ष्मीपूजन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.